News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात news M H twenty nine. Mahatma Phule doctor Ambedkar स्मृती पर्वात Jamaat e Islami हिंदच्या वतीने परिसंवादाचे आयोजन. महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर Smruti Parv दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने Yavatmal येथील पोस्टल ग्राउंडवर Jamaat e Islami Hind संघटनेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या परिसंवादात पुसद येथील जमाते इस्लामी हिंदचे सदस्य तसेच शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीत समाज प्रबोधनाचे कार्य करणारे युवा वक्ते व संत साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक सय्यद सलमान सर यांनी Mahatma Phule यांच्या जीवनातील विविध प्रसंग उदाहरणांसह स्पष्ट केले. मुस्लिम समाजाने Mahatma Phule व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कशा प्रकारे मोलाची मदत केली याचे पुरावे त्यांनी यावेळी सादर केले. संवैधानिक मूल्यांची पुनर्स्थापना आणि भारतीय लोकशाहीचे भवितव्य या विषयावर धर्मकीर्ती महाराज म्हणाले की इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने सामान्य माणसावर अन्याय अत्याचार करून त्याला मूळ विकासापासून दूर ठेवले आहे. सध्या सामाजिक समतेसाठी प्रयत्न करणाऱ्यांची संख्या कमी होत आहे. खेदाची बाब म्हणजे बहुजन समाजातील अनेक अधिकारी, कर्मचारी आणि सुशिक्षित लोक आज गाडी माडी साडी आणि भ्रष्टाचाराच्या दलदलीत लोटांगण घेत आहेत. Mahatma Phule आणि डॉक्टर आंबेडकरांनी जे सामाजिक समतेचे बीज लावले ते स्वार्थी प्रवृत्तीमुळे नष्ट होते की काय, अशी भीतीदायक परिस्थिती सध्या दिसत आहे. त्यामुळे ही विषमतावादी व्यवस्था मुळापासून उखडून काढायची असेल तर सामाजिक समतेची फवारणी करणे अत्यंत आवश्यक असल्याने त्यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी नुकतेच निवडून आलेल्या Yavatmal च्या नगरसेवकांचा सन्मान करण्यात आला. यात प्रामुख्याने पाचव्यांदा निवडून आलेले जावेद परवेज अन्सारी, चांद मोहम्मद यांचा समावेश आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट काशिफुर रहमान यांनी तर प्रास्ताविक प्राध्यापक वसीम खान यांनी तसेच अय्याज खान यांनी उपस्थितांचे आभार मानले.